तर नमस्कार मंडळी, आज मी नवरात्री विशेष किंवा नवरात्रीनिमित्त कन्यापूजन ठेवलं होतं. तर त्यासाठी देवीलाही नैवेद्य होईल आणि कन्यांचंही पोटभर जेवण होईल, त्यासाठी मी असं पुरणाचा स्वयंपाक आणि समोर दाखवतेच मी कन्यापूजन कसं केलं काय केलं. त्यासाठी छोटासाच व्हिडिओ पाच मिनिटा शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघू शकता माझे जे देव आहेत तर परमनंट माझे बाप्पाची, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, छोट्या छोट्या सर्व मूर्त्या आहेत. आणि बघू शकता आता तुम्ही म्हणणार हे नवीन काय स्टाईल आहे दिव्याची, तर कधी लक्षात राहिलं तर ठेवेल नाही तर नाही. पण माझ्या जवळच्या मैत्रिणीने मला हा सल्ला दिला आहे की कधीही स्वयंपाक करताना अन्नपूर्णा देवीचा एक फोटो असावा आणि एक छोटासा दिवा आपल्या किचन ओट्यावर लावलेला असावा, म्हणजे अन्नपूर्णा देवीचा दैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. पण आम्ही कधीतरी नॉनव्हेज खातो, त्यामुळे मी अन्नपूर्णा देवीचा फोटो तर लावू शकले नाही, पण दिवा नक्की तिच्या इच्छे नुसार आज लावला. पुरण तर माझं तयार करून झालंच आहे, त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. पण आता मी काय काय केलं ते शॉर्टकट दाखवते, पण पूर्ण तर मी सर्व काय दाखवू शकणार नाही. छोटासाच मला हा ब्लॉग बनवायचा होता. तर कुरडी पापड आणि त्यानंतर मी हे भजेसुद्धा बनवते आहे. तर विषय काय की जर आपण सुवासिनींना जेवायला घातलं तर नवरात्रीमध्ये तर आपलं मन खूप जास्त प्रसन्न होतं. आपल्याला देवी प्रसन्न हो आपल्यावर की न हो, आपलं मन प्रसन्न होतं आणि त्यालाच आपल्यावर देवी प्रसन्न हो होईल किंवा होते असंही म्हणतात. आपलं मन प्रसन्न होणं कुठल्याही ग कामामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये खूप गरजेचं असतं. आणि आपण जे एक म्हण आहे, माणसाने समाधानी असावं, तर आपल्याला ह्याच्यात जरी समाधान थोडंसं जरी समाधान भेटलं ना तरी खूप दिवस आपल्याला ह्या गोष्टीचं सुख मिळतं. हे ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे. तर इथे भजीसुद्धा मी बनवून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि शक्यतोवर तरी मला जेवढं म्हाताऱ्या माणसांना, छोट्या मुलांना जेवायला घालायला जेवढा आनंद भेटतो ना मंडळींनो, तेवढा मला कशातच मिळत नाही. आणि खूप भारी वाटलं आज माझ्या घरून दोन घास कन्या जेवून गेल्या. आणि अन्नासारखं कुठलंच दुसरं दान नाही आहे. आणि बघू शकता आता भजीसुद्धा आपले मस्तपैकी तयारी. आणि आजचा स्वयंपाक एवढा एकदम चविष्ट झाला होता विचारूच नका. कुठलाही देवाचा स्वयंपाक जर मी बनवला ना, किती काय गडबडमध्ये करू द्या, किती काय एखाद्या वेळेस त्यामध्ये काय कमी जास्त होऊ द्या टाकण्याच्या बाबतीत, तरीसुद्धा तो स्वयंपाक खूप म्हणजे खूप चवदार होतो किंवा टेस्टी होतो. तर बघू शकता इथे मी पोळीसुद्धा बनवते. तर जेवढा मी याचा आपला चपातीचा गोळा घेतला होता किंवा पिठा कणकीचा गोळा घेतला होता, तेवढाच मी पुरणाचासुद्धा गोळा घेतला आणि मस्तपैकी त्या उंड्याला तेल लावलं आहे आणि असं मस्तपैकी त्यामध्ये पुरण भरून घेतलं. तुम्ही बघू शकता आता ह्याला पीठ लावायचं आहे, त्याचं वरचं एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेणार आहोत. पीठ लावून मस्त हातावर थोपटायचं आहे, जेणेकरून सर्वीकडे ते जे पुरण आहे ना ते स्प्रेड होईल आणि आपली पोळी जी आहे ना किती पण आपण मोठी केली तरी ती फाटणार नाही त्यासाठी. तर आज मला आहे ना तसं जर बघायला गेलं तर मला एवढा वेळ उभं राहायला जमत नाही. मी सर्व स्वयंपाक एकटीनेच केला, तोही वेळेच्या आधी केला. आणि दुसरी गोष्ट, मला हा स्वयंपाक करताना खूप जास्त आनंद होत होता.
वर्षातून एक वेळा तरी कुठल्याही निमित्ताने कन्या जेवायला घालायलाच पाहिजे माणसाने. थोडंसं काय होतं, आपलं मन जो आपला आत्मा आहे ना तो आपल्याला स्वतःच आपल्याला आशीर्वाद देत असतो की तू चांगलं काम केलं. आणि चांगली एक जी चांगली पॉझिटिव्ह जी एनर्जी आहे ना ती दुसऱ्याने आपल्याला आशीर्वाद दिल्यापेक्षा स्वतःच आपण स्वतःला प्राऊड फील करून आहे ना स्वतःला चांगलं काहीतरी केलं असं वाटतं ना तेव्हा खरा देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. लोकांनी चांगलं म्हणून काही नाही, आपल्याही मनाला कुठेतरी काहीतरी आपण स्वतः चांगलं आहोत असं वाटायला पाहिजे. बघू शकता आता मस्तपैकी ह्याला मी तेल लावलं आहे, तव्यावर मस्तपैकी पोळी टाकून घेतली आहे आणि आधीच मी काही पोळ्या करूनसुद्धा ठेवल्या होत्या. तर मस्तपैकी अशी फुलेपर्यंत आपल्याला मस्त पोळी अशी शेकून घ्यायची. तुम्ही बघू शकता खूप आनंद होत होता आज स्वयंपाक करताना. आणि मला अजून मोठा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण एकटीच असल्यामुळे काय काय करू म्हणून मी शॉर्टकट ब्लॉग जो आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता बघू शकता पोळी मस्तपैकी आपली टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला एकदम खरपूस कमी गॅसवर जास्त तेल लावून अशी पोळी शेकून घ्यायची, असा कलर यायला हवा गोल्डन गोल्डन एकदम काठापर्यंत पुरण गेलं आहे पोळीमध्ये. त्यानंतर मी आपल्या सर्व देवांना एक एक द हा नैवेद्य दाखवायचा होता, त्याच्यावर मी कणकीचे सुद्धा दिवे बनवले होते. हा नैवेद्य माझा शक्यतो देवासाठी असतोच असतो, ह्याचा जास्त मान असतो. हे जे ताट आहे ना हे स्वतः आम्ही खाल्लं नंतर, आणि जे दिवे आहेत ना तर ते गाईच्या तोंडी लावले होते मी. आणि आता बघू शकता इथे मस्तपैकी आपली पूजा तर झालीच आहे, ते मी तुम्हाला आधीच दाखवलं आहे. आणि असं नैवेद्य मस्तपैकी देवाच्या समोर मांडला होता. खूप घरात प्रसन्न वातावरण झालं होतं, असं वाटत होतं असंच वातावरण नेहमी वर्षभर आपल्या घरात असावं. आणि त्यानंतर मी असे पाय धुतले कन्यांचे, आपल्याच पदराने मस्तपैकी त्यांचे पाय पुसून घेतलेत, हळदी कुंकू त्यांच्या पायाला लावलं. आणि सर्व ज्या कन्या आहेत त्यांना मी सेम असंच केलं. नंतर एकदा सर्वांचं दर्शन घेतलं. नंतर त्यांच्यासमोर जेव्हा मी ताट जेवायला वाढलं होतं ना तर त्यांनी घास घेण्याआधी त्यांच्या कपाळालासुद्धा हळदी कुंकू लावलं, त्यांच्या ताटाचं दर्शनसुद्धा घेतलं. पण काही व्हिडिओचं मला शूट करायला जमलं नाही, कारण की आपण आहे ना जेव्हा असे कामं करतो ना त्यावेळेस आपण असे द म्हणजे गुंग होऊन जातो. आणि चांगली गोष्ट आहे, देवामध्ये आपण कधी गुंग होणार, आपल्या लाईफमध्ये आपण चोवीस तासच गुंग असतो. आता बघू शकता ह्या प्रकारे मी सर्वांचे पाय धुवून घेतले, हळदी कुंकू सेम सगळं. आणि नंतर सगळ्यात शेवटी ना जेव्हा ताटं वाढण्याच्या आधी हे करायचं असतं, कधी पण त्यांची ओटी भरायची असते आपल्याला. तर देवाने माझी ओटी भरली आहे, त्यामुळे मी त्यांच्या ओटीत न टाकता त्यांच्या हातातच दिलं. आणि जर त्यांनी असेच कपडे घातले त्यांच्याकडे पदर नाही, पण आमच्याकडे अशी पद्धत आहे ओढणी द्यायची आणि त्या ओढणीमध्ये त्यांच्या पदरात ते भरायचं असतं. तर त्यांना मी जे तुम्हाला दाखवलं होतं ताटामध्ये हँकी, हिरवी बांगडी, फ्रूट, टिकलीचं पाकीट, फुल हे सगळं दिलं, जेवायला वाढलं आणि मस्त मनसोक्त सगळ्या जेवल्या, खूप छान वाटत होतं. त्यानंतर म्हणजे हे तुळशीला नैवेद्य मी आधीच दाखवला, पण व्हिडिओ शेवटी टाकते. बोला तुळजा भवानी की जय.